अल्पवयीन मुलीस लैंगिक अत्याचार, विवाह करण्याच्या उद्देशानं पळवून नेणाऱ्या मुख्य आरोपीला धुळे येथून मेहुणबारे, जिल्हा जळगाव येथे पलायन करताना अटक करण्यात आली असून तेवीस दिवसांनंतर पीडितेची सुटका झाली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्याच्या तपासात सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीस आरोपी विश्वास मकासरे यानं लैंगिक अत्याचार तथा तिच्यासोबत बेकायदा विवाह करता यावा या उद्देशानं त्याची आई वैशाली मकासरे हिने पळवून नेल्याचं तपासात निष्पन्न झाल्याने पळवून नेण्यास प्रोत्साहन देणाऱ्या मुलाची आई वैशाली मकासरे आणि गुन्हा करण्यासाठी नियोजन, प्रोत्साहन व मदत करणारा होमगार्ड रमेश मकासरे यांना अटक करण्यात आली असून त्याने पीडित मुलीस आणि आरोपीला सुरुवातीला नांदेड येथे आणि त्यानंतर धुळे जिल्ह्यात पाठवलेलं असल्याचं तपासात निष्पन्न झाल्याने पोलीस हवालदार शेळके आणि नदीम पठाण व तपास पथक पुढील तपासकामी धुळे जिल्ह्यात सावळी येथे पाठवण्यात आले होते. मात्र आरोपीला त्याची कुणकुण लागल्याने तो धुळे जिल्ह्यातून मेहुणबारे येथे पीडितेसह पलायन करत असताना पथकानं त्यास ताब्यात घेत अटक केली आणि पीडित मुलीची सुटका करत पोलीस स्टेशन राहुरी येथे आणलं. पीडित मुलीस मानसिक आधार देण्यासाठी तिच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आलं असून अटक आरोपी याला न्यायालयाकडून चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली आहे. तर पीडितेच्या स्टेटमेंट आणि वैद्यकीय चाचणीनंतर दाखल गुन्ह्यात कलम तीनशे शहात्तर तसेच लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचं संरक्षण कायद्याचे कलम वाढवत पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.